जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार बावीस तेवीसची भरती जी दोन हजार चोवीसला भरती झालेली होती, यामध्ये वर्धा पोलीस शिपाई या पदासाठी तुमच्या कास्टचा किती कट ऑफ गेला होता तो बघूया. तर बघा, सुरुवातीला ओपनचा कट ऑफ बघूया. तर बघा, ओपन सर्वसाधारण फक्त एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. ओपन एक्स सर्व्हिसमॅन एक्क्याण्णव मार्कवर कट ऑफ गेला होता. ओपन महिला त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर बघा, पुढची जी कास्ट आहे ती आहे एस सी. एस सीचा कट ऑफ बघूया. एस सीचा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता एकशे बारा मार्कवर. महिलांचा कट ऑफ गेलेला होता पंच्याऐंशी मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे एस टी. एस टीचा कट ऑफ गेलेला होता सर्वसाधारण एकशे चार मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर V J A V J A cut off गेला होता एकशे दहा मार्कवर सर्वसाधारण. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे N T B. N T बीचा कट ऑफ गेलेला होता सर्वसाधारण एकशे बारा मार्कवर. एन टी सी सर्वसाधारण गेलेला होता एकशे अकरा मार्कवर. ओ बी सी सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता ब्याऐंशी मार्कवर. ओ बी सी फिमेल गेलेला होता एक्क्याण्णव मार्कवर आणि ओ बी सी सर्वसाधारण गेला होता एकशे अठरा मार्कवर. ठीक आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे S C B C. S C B सीचा कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी सर्वसाधारण एकशे चार मार्कवर आणि महिलांचा कट ऑफ गेलेला होता फक्त सत्याहत्तर मार्कवर. तर अशा प्रकारे आणखी एक कास्ट आहे ती म्हणजे E W S. E W एसचा सर्वसाधारण कट ऑफ गेला होता त्र्याऐंशी मार्कवर आणि महिलांचा कट ऑफ गेला होता फक्त आणि फक्त चौऱ्याहत्तर मार्कवर. बघू शकता, अठ्ठावीस मार्कचं ग्राउंड आणि शेहेचाळीस मार्कचा पेपर, एकदम काठावर पोलीस झालेली आहेत ही महिला उमेदवार. आणि जन्मसुद्धा बघू शकता फक्त दोन हजार तीन. तर काही काही जिल्ह्यामध्ये खूप कमी कट ऑफ गेलेला आहे ई डब्ल्यूचा, काही काही ठिकाणी खूप हायसुद्धा कट ऑफ गेलेला आहे. तर ई डब्ल्यू एसवाल्यांनी थोडं चेक करून फॉर्म भरा यावर्षी.